मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्यावरून आता मविआमध्ये जुंपण्याची चिन्ह आहेत. महाराष्ट्रामध्ये ठाकरे दोन सरकार येणार असल्याचं म्हणत खासदार संजय राऊतांनी उद्धव ठाकरे हेच मुख्यमंत्री पदाचा चेहरा असेल असं स्पष्ट केलं. त्याचवेळी काँग्रेसकडे मुख्यमंत्री पदासाठी कुणी असेल तर त्यांनी सांगावं असं म्हणत त्यांनी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनाही टोला लगावलाय.
महाराष्ट्रातला सर्वे त्यापेक्षा प्रतिकूल आहे. आम्हाला सर्वेची गरज नाही. कोणत्याही परिस्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये ठाकरे टू सरकार येणार, त्याच्यामुळे महाविकास आघाडीचं टू बरं का हे सरकार या राज्यामध्ये येणार, ते कोणी थांबवू शकत नाही. नाना पटोले बरोबर म्हणतायत, महाविकास आघाडीचाच मुख्यमंत्री, पण त्यांच्यासमोर कोणी एखादा वेगळा चेहरा असेल काँग्रेस पक्षातला आणि समोर सांगावं, म्हणजे माझं काय अडचण नाही. काँग्रेस पक्षामध्ये जर काही चेहरा असेल या आमचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा आहे, तर नाना पटोले यांचा चेहऱ्याचा आम्ही स्वागत करू.
पण मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्यावरून आता मविआमध्ये जुंपण्याची चिन्ह आहेत. महाराष्ट्रामध्ये ठाकरे दोन सरकार येणार असल्याचं म्हणत खासदार संजय राऊतांनी उद्धव ठाकरे हेच मुख्यमंत्री पदाचा चेहरा असेल असं स्पष्ट केलं. त्याचवेळी काँग्रेसकडे मुख्यमंत्री पदासाठी कुणी असेल तर त्यांनी सांगावं असं म्हणत त्यांनी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनाही टोला लगावलाय.
महाराष्ट्रातला सर्वे त्यापेक्षा प्रतिकूल आहे. आम्हाला सर्वेची गरज नाही. कोणत्याही परिस्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये ठाकरे टू सरकार येणार, त्याच्यामुळे महाविकास आघाडीचं टू बरं का हे सरकार या राज्यामध्ये येणार, ते कोणी थांबवू शकत नाही. नाना पटोले बरोबर म्हणतायत, महाविकास आघाडीचाच मुख्यमंत्री, पण त्यांच्यासमोर कोणी एखादा वेगळा चेहरा असेल काँग्रेस पक्षातला आणि समोर सांगावं, म्हणजे माझं काय अडचण नाही. काँग्रेस पक्षामध्ये जर काही चेहरा असेल या आमचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा आहे, तर नाना पटोले यांचा चेहऱ्याचा आम्ही स्वागत करू.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.